हॅलो दोस्तांनो, काय मग गोष्टी ऐकायला आवडतायत ना? तुम्हा मुलांना जेव्हा जेव्हा सुट्टी असते तेव्हा तेव्हा तुम्ही गोष्टी ऐकता, फिरायला जाता, गप्पा मारता, आणखीन बरेच उपक्रम तुम्ही करत असता. तर आपल्या आजच्या गोष्टीमधील लहान मुलांनी पण त्यांच्या सुट्टीच्या दिवसात काय काय केलंय ते बघूया. आपल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे आमचे सुट्टीचे दिवस. गोष्ट लिहिली आहे तारा पन यांनी, चित्रांकन केलंय किशोर जोशी यांनी, अनुवाद केलाय सीमा कोल्हटकर यांनी. रविवारी आम्ही घरी थांबलो आणि साफसफाई केली. सोमवारी आम्ही आमच्या काकांच्या घरी गेलो होतो. मंगळवारी आम्ही जवळच्या बाजारात गेलो होतो. बुधवारी आम्ही पोहायला गेलो होतो. गुरुवारी आम्ही प्राणीसंग्रहालयाला भेट दिली. शुक्रवारी आम्ही जत्रेला गेलो होतो. शनिवारी आम्ही सहलीला गेलो होतो. काय मग कशी वाटली गोष्ट मला नक्की कळवा. Bye bye.